बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांनी दिलेल्या संविधान आणि या संविधानाच्या दिनाच्या निमित्ताने मी सर्व इंदापूर शहरवासियांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. या शहरामध्ये काम करत असताना इथली जी ओळख आहे ती ओळख ही तुम्हा सर्वांना माहीत असेल की एक गरीब कुटुंबातील एक गरीब माणूस प्रपंच उभा करत असताना, गरिबीतून पुढे येत असताना आणि या शहरामध्ये चांगल्या प्रकारचं काम करत असताना ज्यावेळी असंख्य अडीअडचणी आल्या त्यावेळी त्या अडचणीतून दूर होण्यासाठी आणि या शहराच्या विकासाच्या दृष्टीनं, या शहराच्या विचाराच्या दृष्टीनं आम्ही त्या शहरासाठी समर्पित होऊन या शहरासाठी काम उभं करण्याचं आम्ही मनोमन प्रयत्न केलेले आहे. बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला असेल की एक त्या इंदापूरच्या दक्षिण भागामधील एक कर्तृत्ववान एक स्त्री, माझी पत्नी राजश्री मखरे, या गेल्या 9 वर्षामध्ये तिचं जे काम होतं ते काम या इंदापूर शहराने पाहिलेलं आहे. वास्तविक पाहता त्या भागामध्ये असणाऱ्या विविध बचत गटाच्या माध्यमातून तिथल्या स्त्रियांना आर्थिक सक्षम करण्याचं काम तिनं केलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न करता नगर परिषदेमध्ये काम करत असताना, नगरपालिकेचा कारभार करत असताना जे जे प्रश्न असतील ते ते प्रश्न प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न तिनं केलेला होता. मी इथं माझ्या पत्नीचं कौतुक करण्यासाठी आलेलो नाही मित्रांनो आणि माझ्या वृद्ध माणसांनो, या ठिकाणी मी एवढंच सांगण्यासाठी आलेलो आहे की नगर परिषदेचा नगरसेवक म्हणून केलेलं जे काम आहे ते स्वतःचा प्रपंच उभा करण्यासाठी केलेलं नाही. कधीच कुठल्याही कामाची कधी अपेक्षा केलेली नव्हती. हे पद जे आहे ते पद गोरगरिबांच्या कल्याणासाठी, गोरगरिबांच्या अडचणीसाठी, गोरगरिबांचे प्रपंच उभं करण्यासाठी तिनं केलेलं होतं. हे सगळं करत असताना निष्ठेला कुठंतरी तडा गेला. आम्ही गेली 8 दिवस मामा घरामध्ये आम्ही बसलेलो होतो. आमचं मौन पाळलेलं होतं. आम्ही कुठल्याही प्रकारे निवडणुका होईपर्यंत आपण कसल्याही प्रकारचं आपण गावाशी समाजाशी कसल्याही प्रकारे संबंध ठेवायचं नाही, कोणाविरोधात बोलायचं नाही. आम्ही मौन बाळगलेलं असताना ज्यांच्यासाठी काम उभा केलं त्या गोर गरीब महिला येऊन त्या महिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले.
तुम्हाला खरोखर सांगतो, ते अश्रू सांगत होते, तुम्ही घरात बसू नका, तुम्ही जर असे घरात बसला तर आमच्यासाठी कोण आहे दुसरं? या भागामध्ये तुम्ही उभा केलेलं काम, ते काम जे आहे ते तुम्ही आमच्यासाठी काम केलेलं आहे. आणि मग मला एवढंच म्हणायचं होतं की नगरसेवक पदाचा उमेदवार असण्यासाठी कोणता क्रायटेरिया असतो मामा, हे सुद्धा आपण आवर्जून बघितलं पाहिजे. या भागापासून त्या भागापर्यंत, इकडं टेंभुर्णी नाक्यापासून इकडं जवळजवळ सरस्वती नगरमध्ये ज्या ज्यावेळी लोकांचे मला फोन यायला लागले, तुमचं काय झालंय, तुमचं काय झालंय, तुमचं काय झालंय, आम्ही प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि त्या कामाची आम्हाला निश्चितच पावती मिळेल असं आम्ही वाट पाहत बसलो. पण शेवटच्या क्षणी 2:30 वाजता फोन आला, माझ्यासाठी का होईना तुम्हाला फॉर्म काढून घ्यावा लागेल. असा फोन आल्यानंतर मामा क्षणाचाही विचार केला नाही. निष्ठा काय ती निष्ठा परिपूर्णपणे आम्ही दाखवलेली आहे. 10 मिनिटामध्ये घरच्यांना आवरायला सांगितलं, आम्ही आलो, फॉर्म रितसरपणे लिहून आम्ही फॉर्म काढून घेतला, माघार घेतली. त्या ज्या नगरपालिकेच्या पायऱ्या चढताना आणि उतरताना झालेल्या वेदना होत्या, त्या वेदना आजही आम्हाला वेदना देतात. कारण आमचं काय चुकलं होतं मी तुम्हा सर्वांना विचारतो, समोरच्या माणसाला विचारण्याचं धाडस तुम्ही करा. जर योग्य कारण मिळालं तर या शहरामधील राजकारण आणि समाजकारणामध्ये आम्ही बाजूला जाऊ, पण योग्य कारण मिळायला हवं. अशा सगळ्या करत असताना मित्रांनो, बऱ्याच वेळा सुरुवातीपासून मामा तुमचे फोन आले, साहेब तुमचे फोन आले, बंडू तात्या तुमचे फोन आले, इथल्या प्रत्येक माणसाचा फोन येत होतं मला. परंतु नाही, मी माझा विचार वेगळ्या प्रकारचा आहे, माझा आचार वेगळ्या प्रकारचा आहे, माझ्यावर झालेले संस्कार वेगळ्या प्रकारचे आहे, त्या संस्काराला मी तडा देणार नाही. मी शेवटपर्यंत वाट बघीन, आपली गरज नसली तर घरी बसू. मित्रांनो, मला बरंच काय बोलायचंय, वेळ झालेला आहे. ज्यावेळी मी आंबेडकर नगरमध्ये बोलीन किंवा मॅडम बोलत्याल त्यावेळेस जे काय दुःख असतं ते सर्व आम्ही वेचून काढू. या इंदापूर नगर परिषद आणि या शहरामध्ये 153 रमाई घरकुलाच्या माध्यमातून त्या ठिकाणी गोरगरिबांची घरं उभा करण्याचं काम केलंय. त्या सर्वांचा आम्हाला दुवा आहे. त्याचबरोबर आज गेल्या मामा तुमच्या विधानसभेच्या वेळेस आम्ही प्रचार आलेल्या या परिसर इतका तुमच्या माध्यमातून एवढा सुंदर आणि एवढा चकचकीत परिसर बघितल्यानंतर या भागामध्ये माती कुठं दिसत नाही, चिखल कुठं दिसत नाही, पाणी रस्त्यावर आलेलं दिसत नाही, संपूर्णपणे वीज आहे, सर्व आहे, सर्व सुविधा करण्याचं काम मामा तुमच्या माध्यमातून हे सगळं. ज्या ज्यावेळी मामा तुम्हाला मागितला निधी त्या त्यावेळी तुम्ही त्या भागाकडे कधीही दुर्लक्ष केलं नाही, आवर्जून त्या ठिकाणी तुम्ही निधी दिलेला आहे. पाठीमागच्या काळामध्ये देखील आम्ही.